राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे गृहनिर्माण मंत्री Jitendra Awhad यांची प्रतिक्रिया येते, आपण थेट जाणून घेऊयात.
कोर्टाच्या बाहेर पेढे वाटण्यात आले. कोर्टाच्या बाहेर ST कर्मचाऱ्यांनी न्यायदेवतेचा जय जयकार केला, न्यायव्यवस्थेचा जय जयकार केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने घोषणा दिला आणि आमचा विजय झाला असे स्वतःहून सांगितलं. आणि आज जे काही घडलं ते कसं घडलं, का घडलं ह्याच्यावरती मला बोलायचं नाही. पण ज्या पद्धतीने ST कर्मचाऱ्यांनी पवार साहेबांच्या व्यक्तिगत घरावरती, हे सरकारी घर नाही आहे, इथे त्यांच्या पत्नी राहतात, त्यांची नात राहते, नातू राहतो, अचानक त्यांच्या घरात घुसणं हा लोकशाहीचा महाराष्ट्रातला पहिला खून आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये आजपर्यंत असं कधीही घडलेलं नाही. मला आजही आठवतं की जेव्हा गोपीनाथ मुंडे साहेबांनी पवार साहेबांवर टीका केली, हल्ला केला 93 साली, तेव्हा शाब्दिक हल्ल्याचा गांभीर्याने विचार करत त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटतील हा विचार मनात ठेवून रात्री 2 वाजता पोलिसांची बैठक घेतली पवार साहेबांनी, ते मुख्यमंत्री होते, आणि गोपीनाथ मुंडे साहेबांची सिक्युरिटी दुप्पट केली. हा महाराष्ट्राचा राजकीय संस्कृतीचा स्पर्श आहे. हे मोठ्या मनाचे नेते होते. महाराष्ट्राचं राजकारणाचं म्हणजे हेच वेगळं होतं, म्हणजे त्याला जी जशी सोनेरी झालर होती तीच वेगळी आहे. म्हणजे एकमेकांवरती टीका करून सुद्धा त्या दुसऱ्याच्या व्यक्तिगत जीवनाचा सन्मान करायचा हे महाराष्ट्राने कायम अनुभवलेले आहे. अगदी प्रल्हाद केशव अत्रेंनी यशवंतरावांवर टीका करणं आणि यशवंतराव चव्हाणांनी प्रल्हाद केशव अत्रेंना समजवणं की तुमची टीका कशी चुकीची आहे ती पण घरी बोलवून, आणि त्याच्यानंतर प्रल्हाद केशव अत्रे यांनी परत यशवंतरावांवर न बोलणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. काय पद्धत आहे?
तर आज अभूतपूर्व अशी घटना घडली. मुंबईमधल्या sharad pawar यांच्या निवासस्थानाच्या बाहेर गेल्या 5 महिन्यांपासून संपावर असलेल्या ST कर्मचाऱ्यांच्या भावनांचा उद्रेक आज झाला आणि हा उद्रेक मुंबईतल्या sharad pawar यांच्या सिल्वर ओक निवासस्थानाच्या बाहेर दिसला. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.